नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे कालसर्प शांत. कालसर्प शांत का करतात आणि नेमकं हा योग होतो कसा? काल आणि सर्प ह्या देवता आहेत ॲक्च्युली बरं का. मुळात हा योग होतो राहू आणि केतू या ग्रहांमुळं. 12 स्थानांची कुंडली असते. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, 11वं, 12वं हे 12 स्थान असतात. तर ह्या 12 स्थानांमध्ये सर्व ग्रह एकतर ह्या दिशेला असतात किंवा त्या दिशेला असतात किंवा खाली असतात किंवा वरती असतात आणि राहू केतू या ग्रहांच्या ह्या साईडला असतात किंवा त्या साईडला असतात, असा अंदाज लावून तो कालसर्प योग आहे असं गृहीत करून धरून मग ती शांती आपण करत असतो. ह्या कालसर्प शांतीमध्ये मुळात कोणत्या ग्रहांची पूजा असते तर राहू केतू आणि काल आणि सर्प आणि 9 नाग असतात. म्हणजे त्यांचा मंत्र आहे अनंतो वासुकिश्चैव कालियो मणिभद्रकः शंकश शंखपालश्च कर्कोटक धनंजयो धृतराष्ट्राश्चिये सर्पास्तेभ्यो नित्यं नमो नमः. हा जो श्लोक आहे हा संस्कृत श्लोक. तर हे श्लोकामध्ये हे नावं आहेत तर ह्या नावांचं आवाहन असतं आणि सर्व पूजा असते. आता कालसर्प शांतीचा योग राहू केतू या ग्रहांमुळे येतो. राहू केतू या ग्रहांच्या एका साईडला सर्व ग्रह असतात त्यावेळी हा योग गृहीत धरला जातो. मुळात माझं असं म्हणणं आहे की राहू केतू हे जे आहेत हे मुळातच पापग्रह आहेत, नकारात्मक ग्रह आहेत. जर ते ग्रह चांगले असतील आपल्या पत्रिकेत तर आपल्या पत्रिकेत शक्यतो वाईट गोष्टी घडत नाहीत. पण ते ग्रह जर चांगले नसतील तर आपल्या लाईफमध्ये फसवणूक, त्वचा विकार आणि आपणच फसवणूक करतो लोकांची, अशा गोष्टी घडतात. तर राहू आणि केतू, आता एक गोष्ट एक सांगितलं आहे, राहूचं खरं नाव आहे स्वरभानू. ज्यावेळी विष्णूंनी राहूचं डोकं आणि खालचा भाग वेगळा केला, ते वरचा भाग राहू आणि खालचा भाग केतू. तर केतू हा ग्रह थोडासा स्पिरिच्युअल, अध्यात्माकडे जरा वळतो. राहू हा ग्रह थोडा अध्यात्माकडे वळत नाही, तो थोडा नकारात्मक गोष्टींकडे वळतो, कारण बुद्धीचा डोक्याचा सर्व भाग राहूकडे आहे. तर कालसर्पयोग हा त्यापैकीच आहे की कालसर्पयोगामध्ये राहू आणि केतू या ग्रहांच्या एका दिशेला हे सर्व ग्रह सापडतात, ते तो कालसर्पयोग होतो. त्यावेळी मग लाईफमध्ये अचानक वाईट गोष्टी घडणं, वैवाहिक समस्या किंवा शिक्षणासंदर्भातल्या समस्या किंवा अजून कुठल्याही समस्या, घरामध्ये क्लेश येणं, वादविवाद होणं, वडिलांबरोबर मुलाचं न पटणं किंवा आईबरोबर न पटणं, व्यसनाच्या आहारी जाणं, ह्या सर्व गोष्टींचा आपण मग अंदाज लावून त्याप्रमाणे त्या गोष्टी हळूहळू घडू शकतात पत्रिकेनुसार, जर हा कालसर्पयोग असेल तर. परंतु राहूचा हा प्रभाव नकारात्मक पडतोच, केतूचा प्रभाव हा सुद्धा नकारात्मक त्या व्यक्तीवर पडतो. तर कालसर्पशांत का करावी? तर हा दोष निघून जाण्याकरता करावी. आणि कालसर्पयोग कोणामुळे होतो? तर राहू केतू या ग्रहांमुळे होतो. आणि राहू हा जो आहे तो मगाशी म्हटल्याप्रमाणे पापग्रह आहे, पण राहूच्या महादशेमध्ये चांगल्या गोष्टी माणसांना मिळतात. राहू हा ग्रह तसा विचार करता गुरु या ग्रहासारखा हुशार ग्रह आहे, परंतु तो दैत्य असल्यामुळं किंवा जी घटना घडली अमृत देताना त्यावेळी त्या घटनेनुसार पुढं त्या राहूचं पापग्रहांमध्ये गणना केली झाली, गणना त्या पापग्रहांमध्ये केली गेली, त्यामुळं राहूला पापग्रह म्हणतात. सप्तमातला राहू बलवान असतो. मग सप्तमस्थानातला राहू जर तिथं जर कालसर्पयोग योग येत असेल त्या ठिकाणी राहू जर सप्तमात असेल आणि एका साईडला सर्व ग्रह असतील तर वैवाहिक जीवनामध्ये कठीण गोष्टी घडू शकतात, समस्या येऊ शकतात, असा विषय आहे. जर हा कालसर्पयोग तुमचा राहू जर पत्रिकेतला कालसर्प योगामध्ये राहू पत्रिकेतला पंचमात असेल तर शिक्षणासंदर्भात समस्या, राहू जर षष्ठामध्ये असेल तर आरोग्य संदर्भात समस्या, राहू जर दशमात असेल तर वडिलांबरोबर न पटणं किंवा बिझनेसमध्ये काहीतरी गोष्टी घडामोड न होणं, वाईट गोष्टी घडणं, अशा सर्व प्रकारच्या गोष्टी घडू शकतात. राहू कुठल्या स्थानामध्ये आहे त्या स्थानाचं गोष्टी तुम्हाला लागू होतात. तर मित्रांनो, कालसर्प शांत करावी हे आपल्या घरी पण करू शकता आणि मंदिरामध्ये पण करू शकता, पण हे कालसर्प शांत करणं गरजेचं आहे. बाकी अधिक माहिती करता कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.